ग्रामीण भागातील आरोग्य सेवेला आधुनिकतेची जोड देत योग्य वेळ योग्य उपचार या ध्येयावर आधारित सेवा देणारे मंचर येथील गेटवेल मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल सध्या वैद्यकीय क्षेत्रात कौतुकाचा विषय ठरले आहे. डॉक्टर भूषण साळी आणि डॉक्टर दीप्ती साळी या प्रेरणादायी दाम्पत्याने केवळ सेवाभावाच्या बळावर ग्रामीण आरोग्य सेवेचा नवा आदर्श निर्माण केला आहे. डॉक्टर भूषण साळी आणि डॉक्टर दीप्ती साळी यांच्या वैद्यकीय व सामाजिक अतुलनीय कार्याची दखल घेण्यात आली असून त्यांना नुकताच सकाळ समूहाच्या वतीने गौरवगाथा 2025 या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार त्यांना महाराष्ट्र राज्याचे आरोग्य मंत्री माननीय श्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. 45 बेडचे अत्याधुनिक रुग्णालय गेटवेल हॉस्पिटलमध्ये रुग्णांना सर्व सुविधा एकाच छताखाली मिळतात. विशेषतः अतिदक्षता विभाग, गंभीर रुग्णांसाठी ICU आणि नवजात बालकांसाठी NICU सुविधा उपलब्ध. मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, अद्ययावत तंत्रज्ञानाने सुसज्ज शस्त्रक्रिया कक्ष, टेस्ट ट्यूब बेबी सेंटर म्हणजेच IVF, वंध्यत्व निवारणासाठी अत्याधुनिक सोय, 24 तास ब्लड बँक, 24 तास आपत्कालीन सेवा आणि डायग्नोस्टिक सेंटर. रुग्णालयात जनरल सर्जरी, बालरोग विभाग, स्त्रीरोग व प्रसूती विभाग, युरोसर्जरी, अस्थिरोग विभाग तसेच ICU व मेडिसिन अशा विविध विशेष विभागांमार्फत तज्ज्ञ सेवा दिली जाते. सर्वसामान्य रुग्णांना मोठा दिलासा देण्यासाठी गेटवेल हॉस्पिटलमध्ये 40पेक्षा जास्त कॅशलेस विमा योजनांचा लाभ उपलब्ध आहे. यासोबतच महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा लाभही रुग्णांना सहज घेता येतो. आज डॉक्टर साळी दाम्पत्याच्या सेवाभावी वृत्तीमुळे गेटवेल हॉस्पिटल आंबेगाव, खेड, जुन्नर, शिरूर आणि पारनेर यांसारख्या विस्तृत भागातील रुग्णांसाठी जीवनदायी केंद्र ठरले असून ग्रामीण आरोग्य सेवेत यामुळे मोठी क्रांती घडली आहे.
नमस्कार. सकाळ वृत्तपत्र समूहातर्फे दिला जाणारा गौरवगाथा 2025 हा पुरस्कार मी डॉक्टर भूषण साळी व डॉक्टर दीप्ती साळी आम्हाला दोघांना काल पुणे येथे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री श्री प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. ग्रामीण भागामध्ये आरोग्य तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल गौरवगाथा 2025 हा पुरस्कार आम्हाला दोघांना देण्यात आला. ग्रामीण भागामध्ये सुरू झालेले गेटवेल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे पहिलेच मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. या ठिकाणी प्रत्येक कुटुंबासाठी आणि कुटुंबातील प्रत्येकासाठी सर्व आरोग्य सेवा एकाच छताखाली देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आता दुर्गम आजारासाठी पुणे किंवा मुंबईला जाण्याची शक्यतो गरज पडणार नाही. हॉस्पिटलमध्ये तातडीचे ICU 24 तास, blood bank, medical store, pathology lab तसेच सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स, जसे मुतखड्याचे डॉक्टर्स, मेंदू व मणक्याच्या आजाराचे doctors, general surgery, general medicine, स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ, बालरोग विभाग, अद्ययावत NICU, अद्ययावत ऑपरेशन थिएटर्स आणि टेस्ट बेबी सेंटर या सर्व सुविधा आपण एकाच छताखाली ग्रामीण भागासाठी उपलब्ध करून दिल्यात. याचबरोबर जवळजवळ 30 कंपन्यांचे मेडिक्लेम कॅशलेस कंपनीचे आपल्या टायअप आहे आणि महात्मा ज्योतिराव फुले व आयुष्यमान भारत योजना या देखील गेटवेल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीच्या पॅनलवर असणारे ग्रामीण भागातील हे आपले गेटवेल हॉस्पिटल पहिलेच हॉस्पिटल आहे. आज उभे असलेले गेटवेल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणजेच पूर्वीचे साळी हॉस्पिटल. माझे वडील डॉक्टर मोहन साळी यांनी 1985मध्ये साळी हॉस्पिटलची स्थापना केली. जे साळी हॉस्पिटल फक्त स्त्रियांसाठी व स्त्रियांच्या आजारांसाठी होते, तर त्या हॉस्पिटलचा पूर्णपणे कायापालट करून आम्ही 2015-16मध्ये याच ठिकाणी गेटवेल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची स्थापना केली. या ठिकाणी अजूनही डॉक्टर मोहन साळी, मी डॉक्टर भूषण साळी व डॉक्टर दीप्ती साळी आम्ही स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून इथे काम पाहतो. त्याचबरोबर आता डिलिव्हरी सीझरच्या पुढे जाऊन दुर्बिणीद्वारे अवघड शस्त्रक्रिया, जसे गर्भाशयाच्या गाठी काढणे किंवा गर्भाशय काढणे, एक्टोपिक प्रेग्नन्सी यासारख्या दुर्बिणी शस्त्रक्रिया आपण या ठिकाणी करतो. त्यासाठी सर्व सुसज्ज यंत्रणा गेटवेल हॉस्पिटलमध्ये आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील पहिले टेस्ट बेबी सेंटर आपण गेटवेल हॉस्पिटलमध्ये चालू केले आहे. पुणे मुंबईच्या तुलनेने अगदी कमी खर्चामध्ये येथे खूप चांगल्या प्रकारे उपचार केले जातात आणि आजपर्यंत असंख्य दाम्पत्यांना, निसंतान दाम्पत्यांना या टेस्ट बेबी सेंटरचा नक्कीच फायदा झालेला आहे.
आपल्या विश्वास आणि प्रेमामुळेच आम्हाला गौरव गाथा 2025 हा पुरस्कार मिळाला आहे आणि अशीच सेवा, रुग्णसेवा आणि समाजसेवा आम्ही पुढे चालू ठेवणार आहे, हे आपल्याला आश्वासन देतो. धन्यवाद.